बाळे येथील ज रा चंडक प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात स्वातंत्र्य सेनानी तुळशीदास जाधव यांच्या जयंतीनिमित्त क्रीडा सप्ताह घेण्यात आला.
महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळ बाळे संचलित ज रा चंडक प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय इथं स्वर्गीय स्वातंत्र्य सेनानी तुळशीदास दादा जाधव यांच्या जयंतीनिमित्त वार्षिक क्रीडा सप्ताह घेण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सचिन ठोकळ हे होते. या प्रसंगी महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाच्या सचिव शिल्पा ठोकळ, संचालक किशोर पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जिल्हा क्रीडाधिकारी नरेंद्र पवार आणि संस्थेचे अध्यक्ष सचिन ठोकळ यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षक मधुकर मुळे यांनी केलं, तर सूत्रसंचालन क्रीडा शिक्षक निवृत्ती दळवी यांनी केलं. क्रीडा शिक्षक गुरव यांनी आभार मानले. या प्रसंगी प्राचार्य मोहनराव घोडके, इंदिरा प्रशालेचे मुख्याध्यापक मोरे, राजीव प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आतकरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.